नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलो आहे IITमध्ये. शेतकऱ्यांचं नाव आहे अनिल आवळेकर. तुम्ही म्हणणार द्राक्षाचे व्हिडिओ सोडून हे काय चालू आहे, का चालू आहे हे सरच सांगतील मला.
नमस्कार, माझे नाव अनिल आवळेकर. मी आज गवारीचा व्हिडिओ याच्यासाठी करतो आहे की परवा द्राक्षे बघायसाठी साहेब आलेले, की साहेबांनी विचारले ह्याच्या गवारीवरती एवढी बुरी कशी काय? मी म्हणलं साहेब ह्याच्यावरती इतकी भारी भारी औषध मारूनसुद्धा आपल्याला बुरी कंट्रोल येत नाही आहे. त्यासाठी साहेबांनी सांगितलेलं आपल्याला मास्टर स्प्रे एकदा घेऊन बघा, त्यातून आपल्याला काहीतरी भेटेल. मग आम्ही मास्टर स्प्रेचा वापर केला आहे. आज एकही ह्या पानावरती बुरीचा स्पॉट नाही आहे, कोणताही रोग नाही आहे. आज एवढे भारी भारीतले औषध मारूनसुद्धा आपल्या बुरीचा कंट्रोल होत नव्हता, तरीसुद्धा आज या मास्टर स्प्रेमुळे फक्त बुरी कंट्रोल झालेली आहे.
शेती करत असताना माणसं भावनिकतेमध्ये खर्च करत राहतात. रोज येणारे पैसे स्वस्त बसू देत नाही आहेत. रोज येणारे पैसे कुणाच्या तरी खिशात टाकल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. असाच काहीसा प्रकार गवारीच्या बाबतीत होत होता. अगदीच 10-12 गुंठ्याचा प्लॉट आहे, पण 2-2.5 लाख रुपये 3 ते 4 महिन्यात, बरोबर ना? 3-4 महिन्यामध्ये पैसे राहतात.
3 ते 4 महिन्यात.
पण एवढे पण झालेले पैसे एंडला विचार करता खिशात आपल्या किती राहतात ह्याचा विचार करता ते फार तोकडे राहत होते. म्हणजे एखाद्या गोष्टीच्या व्यवस्थापनामधला आणि औषध फवारणीमधला अगदीच भारीतले मारले म्हणजे आम्ही सेफ झालो, ह्या गोष्टीला कुठंतरी आज पूर्णविराम देण्याची वेळ आलेली आहे. ह्याचंच एक अतिशय सुंदर असं उदाहरण आहे. म्हणजे रोज आज 100 रुपये किलोनं गवारीचा रेट चालू आहे, पण त्या गवारीच्या रेटमधले 100मधले जर आपल्यापाशी 85 रुपये राहणार असतील तर किती सुंदर काम होईल. अतिशय देखणं, नुसतं द्राक्षाच्याच बाबतीत नव्हं, ऑल ओव्हर शेतीमध्येच खर्चाची बचत करणं आणि शिकून शेती करून डोळसपणे आर्थिक नियोजनाकडे बघणं ही किती काळाची गरज आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित होते. पुन्हा एकदा धन्यवाद.